हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज ना आपण शंकरपाळीची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी माप हे प्रमाणात परफेक्ट माप असेल ना तर सगळं छान आणि व्यवस्थित आपला पदार्थ बनतो. त्यासाठी एकदम माप हे परफेक्ट पाहिजे. आता मी हे मैदा आहे, तीन वाटी मैदा घेणार आहे. तर पहिला आपण चाळून घेऊया. हे पहा, एक वाटी झालेला आहे. कोणती एक कप घ्या, वाटी घ्या, तुमच्या तुमच्याकडे जे असेल ते व्यवस्थित मापाने घ्यायचे. बघा, हे सपाट अशी म्या. हे पहा, आपला सर्व मैदा चाळून झालेला आहे. आता त्याच वाटीच्या मापाने ना आपण साखर घेणार आहोत. हे पहा, आता साखर घेणार आहे. तीन वाटीला पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. आणि तुम्हाला थोडंसं गोड जास्त पाहिजे असेल तर एक वाटी पण घेऊ शकता. आता मी पाऊण वाटी साखर घेणार आहे. तर हे पहा, ही पाऊण वाटी साखर झाली आहे. अर्ध्याला थोडंसं वर झालेलं आहे. आता हे पाणी, ही साखर आहे ना आपण, तर हे पहा, पाऊण वाटी साखर टाकलेली आहे आपण पातेल्यात आणि पाऊण वाटीच पाणी घालणार आहोत. माप हे प्रमाणात ठेवायचं आहे, अजिबात इकडं तिकडं करायचं नाहीये. आता हे साखर विरघळेपर्यंत, फक्त साखर विरघळेपर्यंत आपण हे पाणी गरम करून घेणार आहोत. तुम्ही दूध पण घालू शकता, पण दुधाने जास्त दिवस टिकत नाही किंवा असा थोडासा वास वेगळा येतो थोड्या दिवस झाल्यावर, त्यामुळे मी पाणी घातलेलं आहे. आता साखर विरघळून द्यायची आहे आपल्याला. तर हे पहा, आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण तूप वितळून घेऊ आणि मग मोजून घ्यायचंय. आता हे पूर्ण आपलं साखरेचं पाणी थंड होऊ द्यायचंय आपल्याला. आणि घट्ट तुपाचं मो-, मा-, मोजमाप करायचं नाही आपल्याला. वितळल्यावर अर्धी वाटी तूप घालायचं आहे आपल्याला.
हे पहा, तूप असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पहा, याच्यात थोडंसं आपण आता ह्या मैद्यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया. जरी गोड पदार्थ असला ना तरी थोडंसं मीठ घातलं ना, जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं आहे, तर छान अशी चव येते अजून. व्यवस्थित मीठ आपण मिक्स करून घेऊया. मिठाने आपल्या पदार्थाची चव दुप्पट होते. गोड पदार्थ असला तरी थोडंसं तरी घालायचंच. आता हे पहा, आपल्याला अर्धे वाटी तूप घालायचं आहे. तूप आपलं छान असं गरम झालेलं आहे, कडकडीत असं झालेलं आहे. लगेच हात लावायचा नाही आहे, चमच्याने आपण मिक्स करून घेऊया पहिलं. जितकं कडक घालून आपण त्या इतक्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या होतात, त्यामुळे चांगलं असं कडक करून तूप घालायचं आहे. आता आपण हाताने मिक्स करूया. सगळीकडे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्या मैद्याला व्यवस्थित तूप असं लावून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. सगळ्या मैद्याला असं व्यवस्थित तूप चोळून घ्यायचं. छान असं मी आता चोळून घेते. हे पहा, तूप आपण व्यवस्थित सगळं चोळून घेतलेलं आहे. आता त्याची अशी मूठ झाली ना तर समजायचं का तूप आपलं एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. हे पहा, अशी मूठ झालीच पाहिजे. आणि जास्त पण तूप झालं ना मग ते विरघळतात तळताना, त्यासाठी जास्त तूप वापरायचं नाही आहे. आपलं बघा हे पाणी पण आता थंड झालेलं आहे, साखरेचं पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे आपल्याला आणि थंड झाल्यावरच घालायचं आहे. तीन वाटी मैदा, पाऊण वाटी साखर, पाऊण वाटीच पाणी आणि अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. थोडं थोडं करून आपण पीठ भिजून घेणार आहोत.
खूप पातळ पण नाही मळायचं. बघा, हे सर्व पाणी आपल्याला साखरेचं बरोबर पुरणार आहे. सर्व घालून घेतलेलं आहे मी. आता याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपण चपातीचं पीठ मळतो तसं अजिबात मळायचं नाही आहे. हलक्या हाताने फक्त गोळा एकत्र तयार करून घ्यायचा आहे. आता हा आपण झाकून ठेवूया. कमीत कमी दहा पंधरा मिनटं तरी हे झाकून ठेवायचे आणि नंतर आपण मग त्याच्या शंकरपाळ्या लाटून घेऊ. याच्यावर मी झाकण ठेवून देते. हे पहा, दहा पंधरा मिनटं. हां, मी पंचवीस वीस पंचवीस मिनटं हे पीठ तसंच ठेवलेलं होतं. असं थोडं हे करून घ्यायचं आता जरा. आता जास्तच घट्ट झालेलं आहे. हे पहा, तर त्यातला एक गोळा घ्यायचा आहे. हे पहा, असं करून घ्यायचं आणि आता लाटून घेऊया. हे पहा, आता मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी पण ठेवलेलं आहे. हे पहा, एका चपातीवाणी आपण असं लाटून घेतलेलं आहे आणि भरपूर सारे लेर येण्यासाठी बघा आता ही ट्रिक मी तुम्हाला सांगते. हे लाटून झालं की असं करून घ्यायचे, अशी पण घडी घालून घ्यायची, नंतर परत अशी घालायची. हे पहा, आणि मग हे हे पहा अशा पद्धतीने. आणि आता आपण हे लाटून घेणार आहोत. ह्या पद्धतीने केलं ना बघा भरपूर असे लेअर येतील आणि खूप पातळ पण नाही लाटायचं आहे आपल्याला हे.
तर एवढंच जाड करायचे आहे आपल्याला. हे पहा, आता हे पहा, ह्या पद्धतीने आपण साईडचं कट करणार आहोत, म्हणजे एकसारखे होतील. आपण चारी बाजूने थोडं थोडं कट करून घेतलेलं आहे. आता याचे काप करून घेऊ. तुमच्या साईज, तुम्हाला कोणती साईज पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही लहान मोठे करून घ्यायच्या शंकरपाळ्या. तर पहा, ह्या पद्धतीने मी अशा हे पहा इतक्या जाड केलेल्या आहेत. आता आपलं तेल गरम झाले का पाहूया. तर हे पहा, अशा वेगवेगळ्या करून घेते. बघा, सगळ्या एका साईजच्याच दिसतात की नाही. तर हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. ह्या ह्या पद्धतीने अशा उचलायच्या, अशा सोडून द्यायच्या उलटणीने. खूप साऱ्या पण एकदम सोडायच्या नाही आहेत. आणि मंद गॅसवर, मध्यम गॅसवर आपण ह्या तळून घेणार आहोत. तर हे पहा, एकसारख्या कलर येण्यासाठी ना अशा हलवत राहायच्यात आणि टाकले टाकले लगेच हलवायचे नाही आहेत. शंकरपाळीला कसा वेळ लागतो, जरा थोडं तळण्यासाठी वेळच लागतो. बघा कसे छान अशा बदामी कलरवर आलेल्या आहेत. तुम्हाला दिसतच असेल किती लेअर अशा आता सुटायला लागलेल्या आहेत. हे पहा, तर हे पहा आपले झालेले आहेत. पहा किती छान अशा, पहा किती लेअर असे सुटलेले आहेत त्याला शंकरपाळीला. आता हे सर्व मी शंकरपाळ्या अशाच करून घेते. आता ह्या झालेल्या आहेत बघा बदामी कलरवर, जास्त पण नाही करायच्या. त्याच्यानंतर आपोआप असा कलर चेंज होत राहतो, त्याची प्रोसेस चालू असते.
हे पहा, एका चाळणीत अशा करणे काढून घ्यायच्या सर्व. आता मी सर्व अशाच करून बनवून घेते. तर तुम्हाला जर माझ्या शंकरपाळीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील.